काय रे पोरांनो, काय करतो तरी काय?
अरे काय करणार, बसलेलो असो आज.
कंटाळा आलो जो, पहिल्यासारखी मजा नाही राहिली रे.
कंटाळा नाही तर काय, हो ऊन बघ किती आहे आणि काय त्याच्यात काय समजत नाही.
होय रे.
हो बघ, ह्यो आपण आलो, आलंस ये बस.
बस.
करणार तरी काय, ऊन जो मरणाचा लागता आपला असाच बसलेली घरात ना. इकडं बस, ही काय जागा मेलस, बस. अरे कंटाळा जो आला काय सांगणार तुला आता. ही आपली बंद भरा पडलेली आहेत लोकांची, म्हणून आपल्या आपल्या माणसाने बसूच तरी जागा आहे, नाहीतर तापण नव्हता इथे.
होय.
करणार तरी काय, तरी पण मी म्हणतो आपल्या वाडीत ना सात आठ तरी दहा बारा घरं तरी असतील बंद.
होय रे होय.
पण करणार काय आता, लोका पण आपली घरं बांधतात खरी, पण तर त्या घरात माणूस नको कोण.
हम्म.
आता काय काय माणसा मुंबई, बरोबर की नाही?
होय.
काय काय जणांची बिराडा मुंबई, काय काय जणांच्या नोकरी धंद्यामुळे होते, ती तर बिचारी करणार काय, आपली घरा मोठी बांधतातच खरी, पण ह्याच्यात कोण वावर नको आता. पण करणार काय आता, बा काय काय जणांचा कसं मजबुरी असतात ना, काय काय जण नोकरीवाले मुंबई, काय काय जणांची पोराटारांची शिक्षण आहे त्याच्यामुळे येऊच नाही भेटत. हे आता कसं हे आपल्या गावच्या माणसाने सगळे सण आहेत ना, आपल्या माणसाने साजरा करतात. आता कोणाच बोलला नाही बाबा, कोणाच काय करणार. आता हे बघा गावकऱ्याच्या घरातलं बरोबर एकटोच कोण हाय घरी, सगळं मुंबई करीत, तरणं काटा आहेत सगळं मुंबई घरी.
हम्म. कोण नाही.
आता ह्याच सगळे नारळ काठी दिवस लागतात, करणार काय, पर्याय नाही. भाव हा एवढी भावकी आहे सगळं, पण त्यांचा पण बिचाऱ्यांची मजबुरी ना, काय काय नोकरी धंद्यामुळे अडकलं, काय काय जण बिराड्यामुळे अडकलं.
हम्म.
आता म्हणून जमत नाही, गावची माणसं आणि मुंबईची माणसं त्याने पण आपण समजून घेऊ हवा. पण काय काय माणना माणसांना जो भांडणे करते, भांडणं करून काय काय जणांना आता कसं वरसावलीवर ठेवला नाही, गणपती पण वरसावलीवर, सिमग्यास पण वरसावलीवर.
हम्म.
अरे देव देवांची मेल्यानं वाटणी केलं. आता म्हणतात ना मग आम्हाला सुख नाही दुःख नाही असा म्हणून जमत, सगळ्यांनी येऊ सवा ना. काय काय जणांनी टाईम भेटता नोकरीत ना तरी पण येत नाही, असा म्हणून कसा होईल. देव वर्षातून एकदा येतो, आपला गणपती आणि पालखी खरा म्हणजे येऊच हवा. आपण कोकणातली माणसं आपल्या देवास विसरून जमणार नाही.
होय.
जे काय हो ना आपण ह्या देवामुळे हो, आपलं कुलदैवत आहे, आपला ग्रामदेव आपल्या पाठीशी आहे म्हणून आपण हो, बरोबर की नाही.
हम्म. होय. बरोबर.
होय.
आता गावचं माणसं आपण इथं अडकलेलो हो तर म्हणून आपण करतो, पण आपल्या तरी त्याने तांगडून कसा जमत, त्यांची रूट पण रोजरोटी आहे की नाही. काय काय जणांनी गावी जमत नाही नोकरी धंद्याचा, असा पण आहे ना.
हम्म.
ह्या मात्र खरा माणूस लगल. आपला जो माणूस मुंबई राहताय चाकरमनी, आपण ह्या कोकणातला माणूस आहे. एवढा धावपळीच्या जीवनात मुंबईमध्ये राहून नोकरी धंदा करून ही कोकणची लोककला कधी विसरला नाहीत, या लक्षात ठेवा.
होय.
आज तुम्ही यूट्यूबवर बघतो, इंस्टाग्रामवर रील बघतो, मोबाईलवर बघतो की नाही.
हम्म.
बघतो.
आज जो आपला कोकणी माणूस आहे सगळा गडबडीत ना मुंबईत नोकरी धंदा करून ही आपली लोक लोककला जपासताय.
हा.
झाकडी म्हणा, नमान म्हणा, भारूड म्हणा, हे मुंबईच्या बरली प्रत्येक गल्ली बोलात हॉलवर साजरे होत आहेत. का आपला कोकणी माणूस कुठं मागं पडला नाही आणि कोकणची लोककला कधी मागं पडू देणार नाही. काय काय समज.
माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात जवळ. कोकण.